कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब, तसेच माननीय श्री बाळासाहेब थोरात साहेब, आदरणीय पृथ्वीराज पाटील साहेब आणि सर्व दिग्गज मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर तारामाई भवाळकर यांना ब्रँड सांगली विशेष सन्मानानं सन्मानित करत आहोत. अशा विविध क्षेत्रामध्ये ते अग्रेसर असतात. 2009मध्ये संगमनेर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस या पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून बहुमतांनी ते विजयी झाले. 2019मध्ये काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी त्यांची निवड झाली आणि काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली. 2010मध्ये मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळातून महसूल व खार जमीन खात्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांची निवड झाली. गेले अनेक वर्ष राजकारण, समाजकारण, सामाजिक सहकार क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांचा आपण जीवन गौरव पुरस्काराने सत्कार करत आहोत. सहकारतीर्थ गुलाबराव पाटील स्मृतिप्रित्यर्थ पुरस्कार प्रदान सोहळा. 25,000 रक्कम, शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह. संगमनेर तालुक्यातून त्यांची अष्टपदी पूर्ण झालेली आहे. 8 वेळा आमदार म्हणून ते निवडून आलेले आहेत. तालुका सुजलाम सुफलाम करण्यात त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांकडून जोरदार टाळ्या मागते माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्यासाठी. केले अनुभवामृत, उजळल्या दिशा, उंबरठ्यावर, कर्मयोगी लोकमान्य, द गीता, गर्जा महाराष्ट्र, प्रसादाची वाणी, पालखी सोहळा उगम आणि विकास, मंथन. खरं तर तुकाराम महाराजांचे वंशज म्हणून मिळालेला सांस्कृतिक वारसा बहुविद्या शासकीय व्यासंगाने अधिक समृद्ध करणारे विचारवंत म्हणून त्यांना लोकमान. सर, मी सर्वांकडून जोरदार टाळ्या मागते डॉक्टर सदानंद मोरे सर यांच्यासाठी. जिल्हा परिषद सांगलीचा सत्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. काँग्रेस सेवा दलाकडून जीवन गौरव पुरस्कार, आदर्श माता पुरस्कार, सखी सन्मान, समाजभूषण, निसर्गमित्र, जीवन गौरव पुरस्कार, सन्मानपत्र अशा नानाविध पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात. धन्यवाद. यानंतरचा पुरस्कार सन 2024-25 आणि पुरस्काराचे मानकरी आहे माननीय आप्पासाहेब. क्षेत्रामध्ये मोठी कामगिरी असणारे, शासकीय कमिटी, मंडळ आणि महामंडळ, सामाजिक सहकार, कामगार आणि सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे माननीय आप्पासाहेब पाटील सर. पाटील घराण्यासोबतचे निकटचे असणारे त्यांचे संबंध ऋण.
सहकारतीर्थ गुलाबराव पाटील पुरस्कार प्रदान सोहळा. विविध क्षेत्रातील उत्तुंग कामगिरी करणाऱ्या व्यक्तिमत्वास आपण हा
काही लोक आहोत का निश्चितपणे त्याची सहकार म्हणून काळजी घेत असतो आणि एकदा हेतू प्रामाणिक असला तर सहकार चांगला चालतो. प्रामाणिक हेतू हा त्याचं सूत्र असतं, एवढं या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेन. माणसाच्या जीवनात एक आनंद निर्माण करण्याची शक्ती त्यामध्ये आहे. जे काही असतं ते लोकांचं असतं, सभासदांचं असतं, त्याला हक्क असतो बोलण्याचा, वेळेला मतदान करण्याचा, मतदानाच्या माध्यमातून निर्णय देण्याचा. आणि हा सहकार चालला पाहिजे, टिकला पाहिजे, हे सूत्र घेऊनच आपल्याला पुढच्या काळातही काम करू शकलो तर सर्वसामान्याचं हित निश्चितपणे चांगल्या पद्धतीने होईल. हा पुरस्कार आदरणीय गुलाबरावजींच्या नावाचा पुरस्कार आहे आणि याचा सुद्धा मला आनंद आहे की त्यांनी केलेलं सहकारातलं काम, MSC बँकेमध्ये केलेलं काम, खासदार म्हणून त्यांनी केलेलं काम, पक्षाचे अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून त्यांचं काम, एक लौकिक त्यांचा होता आणि ती परंपरा जी आहे आज आनंद याचा की पृथ्वीराज पाटील ती परंपरा चालवत आहेत.
हा मला नक्कीच महत्त्वाचा मुद्दा वाटतो. तर आपल्याकडच्या त्या सहकारी चळवळीचं अधिष्ठान काय? मुळात ही आपली जी चळवळ आहे ना, ती आध्यात्मिक चळवळ आहे सहकाराची. आणि हा मी योगायोग मानत नाही की राजाराम बापू असतील किंवा खुद्द यांचं घराणं असेल, ते बेनाडीकर पाटलांचं जे जगद्गुरू म्हणून त्यांना शाहू महाराजांनी त्या ठिकाणी नियुक्त केलं, यांची परंपरा ही भक्तीची परंपरा आहे, यांची परंपरा ही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे.
होते, पण शिक्षण क्षेत्रातही त्यांनी दुर्लक्ष केलं नाही. शिक्षण क्षेत्रातही प्रचंड वेळ दिला आणि म्हणून समाजाच्या सुधारणेसाठी आवश्यक असणारी सर्व साधनं मागच्या पिढीने या मागच्या 50 वर्षात वापरली. आता पिढी बरीच सुधारलेली आहे. आता समाजातल्या अशा आपल्यासारख्या अग्रगण्य लोकांना सन्मान करण्यासाठी पृथ्वीराज पाटील साहेबांनी गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार या नावाने या व्यासपीठावर आपल्या सर्वांना एकत्रित केले. स्वर्गीय गुलाबराव पाटील यांचं एक मोठं योगदान महाराष्ट्रातल्या सहकारी क्षेत्रात आहे. काँग्रेस पक्षाचं त्यांनी मोठं काम केलंय आणि या जिल्ह्यातल्या सहकारी क्षेत्राला सुरुवातीपासून सांभाळण्याचं काम गुलाबराव पाटील साहेबांच्याकडे होतं. म्हणजे एक काळ असा होता की गुलाबराव पाटील साहेब हेच बँक आणि इथल्या सहकारी संस्था पाहायचे, त्यांना मार्गदर्शन करायचे आणि स्वर्गीय वसंतराव दादा असतील किंवा राजाराम बापू पाटील असोत किंवा आणखीन जे काही त्या तत्कालीन नेते असतील, ते फारसे बँकेकडे लक्ष द्यायचे नाही.
गुलाबराव पाटील साहेबांनी
दिलं याच्यावर बरंच असं काही लिहिता येईल. तर सांगलीने मला शिक्षणाबद्दलच्या गोष्टी सांगितल्या, सहकाराबद्दलच्या सांगितल्या, नाट्यक्षेत्राबद्दलच्या सांगितल्या, पत्रकारितेतल्या सांगितल्या. नंतर इथल्या सगळ्या पत्रकारांनी मला लिहितं केलं आणि त्याच्यातनं मी लेखिका झाले, कारण माझ्या मालिकाच्या मालिका त्यांनी छापल्या आणि मग त्यातनं पुस्तकं वगैरे झाली. बाकीची मंडळी मिळाली, पण सांगलीने अशा बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत आणि त्या सांगलीतला आज हा गुलाबरावजींच्या नावाने असलेला एक मोठा पुरस्कार त्यांचे सुपुत्र आणि तो परिवार देतो आहे, याचा मला समाधान वाटतं.